नमस्कार रसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकतो आहोत कविता निसर्गातले रंग न्यारे. निसर्गाची किमया न्यारी, निसर्गाची किमया न्यारी, रंगांची उधळण लताद्रुमांवर. निसर्गाची किमया न्यारी, रंगांची उधळण लताद्रुमांवर. जणू खेळती रंगपंचमी, रंग लगडले डहाळ्यांवर. जणू खेळती रंगपंचमी, रंग लगडले डहाळ्यांवर. प्रभात वेळी नभात उधळते, प्राची गुलाल क्षितिजावरती. प्रभात वेळी नभात उधळते, प्राची गुलाल क्षितिजावरती. सोन पिवळी रविकिरणेती, अलगद भूमंडळी उतरती. सोन पिवळी रविकिरणेती, अलगद भूमंडळी उतरती. अवचित कधी उतरून येई, सांज गुलाबी केशर शिंपत. अवचित कधी उतरून येई, सांज गुलाबी केशर शिंपत. हिरवाईने खुलते ही अवनी, पाऊस येता रिमझिम वर्षत. हिरवाईने खुलते ही अवनी, पाऊस येता रिमझिम वर्षत. मन वेधून सहजच घेती, सप्तवर्ण पहा इंद्रधनूचे. मन वेधून सहजच घेती, सप्तवर्ण पहा इंद्रधनूचे. दुग्धधवल प्रपात कोसळे, थेंब भासती बघपाचूचे. दुग्धधवल प्रपात कोसळे, थेंब भासती बघपाचूंचे. निशा लेऊन श्यामल साडी, तारकांच्या नक्षीने सजलेली. निशा लेऊन श्यामल साडी, तारकांच्या नक्षीने सजलेली. चंद्र कधी रुपेरी किरणेती, वर्षतो प्रेमाने भिजलेली. चंद्र कधी रुपेरी किरणेती, वर्षतो प्रेमाने भिजलेली. गगनाची लोभस निळाई, निळेशार सागराचे पाणी. गगनाची लोभस निळाई, निळेशार सागराचे पाणी. वातवाही जणू निळा, वेणू वाजवून गातो गाणी. वातवाही जणू निळा, वेणू वाजवून गातो गाणी. फुलपाखरांच्या पंखावर वर्ण किती हे सुरेख सजले. फुलपाखरांच्या पंखांवर वर्ण किती हे सुरेख सजले. मोरपीस हे किती विलक्षण साजिऱ्या रंगांनी नटले. मोरपीस हे किती विलक्षण साजिऱ्या रंगांनी नटले. निसर्गातील रंगांचे वैभव, निसर्गातील रंगांचे वैभव थक्क करीते मन साऱ्यांचे. निसर्गातील रंगांचे वैभव थक्क करीते मन साऱ्यांचे. सुंदर सृष्टी रचिली आम्हास्तव, अनंत उपकार त्या विधात्याचे, अनंत उपकार त्या विधात्याचे. धन्यवाद.